महाराष्ट्रातल्या बारामतीच्या मातीत एक झंझावात आज तिथल्या मातीत शांत झाला. विश्वास ठेवणं अशक्य आहे. महाराष्ट्राला चटका लावून जाणारी बातमी. राजकारणाला धुरंधर, प्रशासनामध्ये जाब असणारा राजकारणातला मातब्बर नेता, शब्द आणि शब्द माहीत असणारा नेता आज हरपला. आणि मित्रांनो, बारामतीत विमानात अपघात, अजितदादांचा मृत्यू झाला. बातम्या ऐकून संपूर्ण महाराष्ट्रात शोक व्यक्त केला जातोय. पण या विमा अपघाताच्या शेवटच्या सेकंदात नेमकं काय घडलं, धक्कादायक बातमी समोर आली. मध्ये अपघातामध्ये झाल्याची बातमी आली. सुरुवातीला सांगितलं गेलं अजित पवार त्या विमानामध्ये होते, त्यांना लागलंय पण थोडं लागलंय, प्रकृती साधी आहे, चिंताजनक नाहीये, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तसं गेल्या काही तासापासून त्यांच्यावरती उपचार चालू आहेत असं सांगितलं गेलं. मात्र बातमी आली त्यांच्या मृत्यूची. महाराष्ट्र पहिल्यांदा इथेच हादरला होता. पण जेव्हा या अपघाताचं खरं कारण समोर आलं तेव्हा महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसला. कारण की सुरुवातीला वाटलं होतं की हा अपघात विमानात काहीतरी बिघाड झाल्यामुळे किंवा धावपट्टी न दिसल्यामुळे किंवा इतर काही तांत्रिक कारणामुळे अपघात झाला असेल. पण जेव्हा DGCAचा रिपोर्ट आला तेव्हा या अपघाताचं खरं कारण भलतंच कारण समोर आलं. आणि अपघाताच्या शेवटच्या 10 सेकंदामध्ये काय घडलं याचा रिपोर्ट स्वतः DGCA या सरकारी संस्थेला मिळाला. शेवटच्या 10 सेकंदात विमान चालकाने काय संदेश दिला होता, तो शेवटचा संदेश काय होता, त्या संदर्शात मग नेमकं वैमानिकान काय म्हटलं होतं, अपघाताचं खरं कारण काय होतं, इंजिन कराय होती की वैमानिकाची काही चूक होती, ती सहज काहीतरी कारण होतं, सगळं सत्य आता उघड झालं. मग नेमकं या अपघातात शेवटी शेवटच्या क्षणी काय घडलं असावं, कोणती चूक घडली, या प्रकारामध्ये तिसरंच काहीतरी शक्यता आहे. चला जाणून घेऊया शेवटच्या 10 सेकंदामध्ये अजित पवारांच्या या अपघाताविषयी नेमकं काय घडलं, संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. तो दिवस होता 28 जानेवारी 2026, वार बुधवारचा. सकाळचे 8:44. बारामतीच्या परिसरामध्ये अचानक एक मोठा स्फोट झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात झाल्याची सुरुवातीला बातमी येते. दादा जखमी आहेत, पण काही तासातच ती बातमी तिथे महाराष्ट्राच्या काळजाचा ठोका चुकतो. ही बातमी म्हणजे अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सगळ्यांना आता प्रश्न पडला होता की हा अपघात नेमका झाला कसा? विमान आता फक्त 500 फुटावरती होतं, म्हणून असं काय घडलं नेमकं? बिघडलं की ताबा सुटला? ब्लॅक बॉक्समध्ये कैद झालेले ते शेवटचे 10 सेकंद काय सांगतात? वैमानिकाचा तो शेवटचा आवाज काय सांगतोय? दादांचे शेवटचे शब्द, सगळी माहिती आता समोर आली आहे. 28 जानेवारीची सकाळ संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासात तिच्या आता नोंदीने नोंद होणार आहे. सगळीकडे राजकारण तापलेलं. मुंबई महापालिकेच्या निवडणुकांनी त्या झाल्या होत्या. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांनी जोर धरला होता. राजकारणाची तयारी सुरू होती. अजितदादा ताकदीविषयी मैदानात उतरले होते. त्या दिवशी 28 तारखेला त्यांचा बारामतीमध्ये 4 सभा होत्या. सकाळी 8 वाजता दादा मुंबईवरून निघाले आणि सकाळी ते 9 वाजता तिथे पोहोचणार होते. त्यांच्यासोबत एक PA, 2 pilot. दादांच्या चेहऱ्यावरती थकवा नव्हता, उलट निवडणुकीची रणनीतीची एक वेगळीच एक छाप होती.
निसर्गाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. पण मुंबईत devendrafadnavis, eknathshinde आपल्या बैठकीमध्ये व्यस्त होते. पण कोणालाच माहीत नव्हतं की या विमानाचा पुढे जाऊन काय अपघात होईल की काय होईल. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी निघणारी घटना घडण्यामागे काहीतरी कारण दडली होती. ती कारणं आता उघड झाली आणि त्याच कारणांची माहिती आपण पुढे घेतोय. पण खरं 27 तारखेला म्हणजे काल रात्री या प्रकरणाचा खरा जो खरी माहिती होती ती उघड होणार होती. 27 तारखेला त्यांचे जे ड्रायव्हर होते ते ड्रायव्हर अजित पवारांना म्हटले होते की दादा, आपण उद्या सकाळी विमानाने न जाता आज संध्याकाळी आपण आपल्या गाडीनेच आपण पुण्याला जाऊया. 27 वर्षांचा अनुभव असणारा आपला ड्रायव्हर अजितदादांना म्हणतोय की आपण उद्या विमानाने नको जाऊया, आपण आपल्या गाडीने जाऊया. परंतु अजित पवार म्हटले, नाही, तू पुण्यापर्यंत जा, मी बारामतीवरून सभा उरकून नंतर वापस येतो. परंतु मित्रांनो, दादा आपल्या मुंबईतल्या निवासस्थानी होते. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबा दादा उठले आणि थेट गेले विमानतळाकडे. निवडणुकांसाठी दादांनी आता पूर्ण दंड ठोकून उभे होते. शिस्त आणि वेळेचे पक्के होते. सकाळी 6 वाजता दादा उठले. खरं तर आज सकाळी 6ला ते उठले होते. त्यांनी आयुष्यात विचार केला नव्हता शेवटचा तो हत्ती सकाळ असेल आपल्याला. कायमची त्यांनी नेहमीप्रमाणे आपला चहा घेतला, खाली लिहिलं. कुणाला असं वाटलं होतं की त्याची मुंबईतली शेवटची सकाळच असेल. सकाळी 7:30ला विमानतळावर निघाले. त्यांच्यासोबत त्यांचे खास प्रिय होते, सूर्यसहाय्यक होते. पण हे विमान त्यांच्यासाठी सज्ज होतं. पहिलं विमान तपासलं होतं आणि सकाळी 8 वाजता विमानाने आकाशात झेप घेतली. मुंबईचा पण बारामतीकडे प्रवास चालू झाला. मुंबईमध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश होता, बारामतीकडे देखील स्वच्छ हवन स्वच्छ होता. परंतु वादळापूर्वीची शांतता फार भयानक असते. इकडे बारामती इथे सभेची जोरदार तयारी सुरू होती. हजारो कार्यकर्ते आपल्या लाडक्या दादांची वाट पाहत होते. बारामतीचं राजकारण अजित पवारांच्या फिरत होतं हे देखील आपण पाहत होतो. पालिकेच्या निवडणुकांसाठी देखील दादाने अगदी असेच प्रयत्न केले होते. निवडणुकीनंतर अजितदादा मोठा निर्णय घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत देखील त्यांच्या गाठी वाढल्या होत्या. दुसरीकडे शरद पवार आणि सुप्रिया सुळे देखील आपल्या प्रचारात व्यस्त होते. पण सगळ्या नियतीची एक वेगळी स्क्रिप्ट लिहिली जात होती. नियतीच्या मनात अजितदादांचा शेवट आजच होणार होता. कोणालाच कल्पना नव्हती. विमान जेव्हा पुण्याच्या हद्दीत शिरलं, दादांनी त्यांच्या पीएला शेवटच्या भाषणाबद्दल काही सूचना दिल्या होत्या. उत्साहात होते. त्यांना ठाऊक होतं की बारामती जनता त्यांच्यावर किती प्रेम करते. पण बारामती यंत्रापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावरती विमानाचा आवाज बदलू लागला. खरं तर विमान खरखर करू लागलं. आता अजित पवारांना भीती वाटू लागली. सुरुवातीला काही किलोमीटर आधीच झालं. पुण्याच्या हद्दीत विमान शिरलं. बारामती जवळ आली, अंतरावरच होती. तेवढ्यात विमानाचा आवाज बदलू लागला. रिपोर्ट आला तर रिपोर्टमध्ये विमानाच्या अपघातात सगळं रहस्य उघड होणं होतं. पण अपघात होऊन वाचून बाकी होतो. हळूहळू सगळं समोर येत होतं. विमान 900 ते 1000 फुटावरती येऊन विमान खाली आलं होतं. तिथल्या स्थानिक लोकांनी बघितलं होतं. अचानक तिथला आवाज आला. मेडे मेडेचा कॉल आला. मला वाचवा, मला वाचवा असा आवाज त्याचा आला. अचानक खाली दुखावू लागलं. वैमानिक मनाला सरळ ठेवण्याचा प्रयत्न करत होता. हायड्रॉलिक सिस्टीम विमानात कार्य करत असते. त्यांनी प्रतिसाद देणं बंद केलं होतं.
विमानातील दादांच्या सुरक्षकांना आता जाणीव झाली होती की आता काहीतरी घडतंय. खाली जमिनीवरती शेतात काम करणाऱ्या लोकांनी पाहिलं की एक विमान अतिशय कमी उंचीवरून उडत आहे. त्याच्याबद्दल धूर देखील निघत आहे. पण ते विमान अतिशय अनियंत्रित होत्या खाली येताना दिसतंय. कारण की प्रत्येकाला माहीत होतं की त्यांचे लाडके दादा आज बारामतीला येणार आहेत. काही जण सभेला जाणार होते, तर काही जणांनी वेळेचं नियोजन केलं होतं. प्रचार करणारे कार्यकर्ते पण होते. येताना पाहिलं अजितदादा इथे येत आहेत. मग शेतकरी धावत गेले. विमानाचे दोन तुकडे झाले होते जवळजवळ. पोलीस प्रशासन कामाला लागलं होतं आणि दादांना वाचवण्यात यश आलंय. दादा, त्यांची प्रकृती नाजूक आहे, पण दादा वाचू शकतात. बारामतीच्या हायटेक हॉस्पिटलमध्ये हजारो लोकांची गर्दी जमली. त्यांच्या डोळ्यातल्या सर्व संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता. भीषण आगीमध्ये कोण कोण वाचलं, कोणाचा जीव वाचला, कोणालाच कल्पना येत नव्हती. पण तेवढ्यात अबाबा सुरू झाला. परंतु अपघात एवढा खूप भयानक होता की संपूर्ण विमान त्या अपघातामध्ये जाऊन खाक झालं होतं. त्या विमानातील कोणीही व्यक्ती समोर दिसत नव्हता. एका महाराष्ट्रातील बडा नेता, जो अतिशय लोकप्रिय असणाऱ्या नेत्याचा असा अपघाती मृत्यू होणार, ही राजकारणाला लागलेला कलंक होता. महाराष्ट्राच्या राजकारणातील हा काळा दिवस. आणि थोड्याच वेळात कळलं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्यामध्ये नाहीत आणि अजित पवार तिथून आपल्यातून निघून गेलेत. ही बातमी बारामतीला कळली, संपूर्ण महाराष्ट्राला कळली आणि महाराष्ट्र हळहळला गेला. महाराष्ट्रात अजितदादांना शेवटच्या क्षणाचा एक संदेश दिला. राजकारणातले किती अपवाद असले तरी कार्यकर्ता आणि नेता मात्र शेवटच्या स्वतः संघर्ष करणारा नेता अजित पवार आज आपल्यात नाहीत. या महाराष्ट्राच्या बलाढ्य नेत्याला आपल्या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आणि अशा प्रकारे अजित पवारांचा इथे देहांत झाला. पण ते म्हणतात ना की महारावे परिकीर्ती रूपी उरावे, तसेच दादा कायम आपल्यामध्येच राहतील. ते त्यांच्या कामातून, गोरगरिबांच्या मदतीतून आणि त्यांच्या अफाट कर्तृत्वातून. धन्यवाद.